एकेकाळी आमच्याकडे या असं म्हणत नवाब मलिकांना राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांकडून पायघड्या घातल्या जात होत्या. मात्र आता परिस्थिती पूर्णपणे उलटी झाली आहे. हे सगळं घडलंय एका पत्रामुळं. पण आता हे पत्र केराच्या टोपलीत जातंय की काय अशीही चर्चा सुरू झाली आहे. आम्ही असं का म्हणतोय, पहा आमचा खास रिपोर्ट, Halkyat Ghya. राजकारणात काळ, वेळ आणि परिस्थिती कशी बदलते हे ज्याला जाणून घ्यायचं असेल त्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिकांना हमखास भेटलं पाहिजे. तुरुंगात जाण्यापूर्वी Navab Maliq महाविकास आघाडी सरकारचे ब्लू आईड बॉय होते. समीर वानखेडेंपासून भाजप नेत्यांपर्यंत अनेकांना उघड आव्हान देत होते, पत्रकार परिषदा घेत होते. त्यानंतर ते तुरुंगात गेले आणि तिथून बाहेर पडण्यापूर्वी महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती एकशे ऐंशी अंशांनी बदलली. सत्तेत असणारे विरोधात गेले, विरोधात असणारे सत्तेत पोहोचले आणि सत्तेतून विरोधात आलेले काही जण पुन्हा सत्तेत जाऊन बसले. मलिक आता काय करणार हा प्रश्न होता. पुढं काय करायचं हा प्रश्न जेवढा मलिकांना पडला होता तेवढाच तो राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनाही पडला होता. त्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचे नेते तुरुंगातून बाहेर आलेल्या मलिकांना भेटण्यासाठी जीवाचं रान करत होते. कुणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करत होतं तर कुणी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेत होतं. मलिक आता कुठल्या गटात जाणार याची सर्वांना उत्सुकता होती. त्यानंतर कट टू हिवाळी अधिवेशन. Navab Maliq अधिवेशनात आले आणि थेट Ajit Pawar गटासोबत सत्ताधारी बाकांवर बसले. त्यानंतर उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी अजित पवारांना एक पत्र लिहिलं आणि नवाब मलिकांचा भाव एखाद्या शेअरप्रमाणे कोसळू लागला. काही दिवसांपूर्वी मलिकांना पायघड्या घालणारे दोन्ही गट त्यांना टाळू लागले, सावध भूमिका घेऊ लागले.
Devendra Fadanvis साहेबांचं पत्र मला मिळालं आहे. मी पत्र ते वाचलेलं आहे. ते पत्राच्या संदर्भात मला एवढंच सांगायचं आहे की पहिल्यांदाच नवाबभाई ह्या सगळ्या राजकीय घटना घडल्यानंतर आलेले आहेत. अजून त्यांनी त्यांचं स्वतःचं मत त्याबद्दल व्यक्त केलेलं नाही आहे. त्यांची भूमिका काय आहे, त्यांची कुणाची, Navab Maliq साहेबांची, कारण प्रत्येकाला आपापली भूमिका विशद करण्याचा अधिकार आहे. त्यांची भूमिका काय आहे हे ऐकल्यानंतर मी त्याच्याबद्दल माझं मत देईन.
फडणवीसांच्या पत्रानं मलिकांकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून गेला. त्यांच्यासोबतच्या जाहीर बैठकीचं रूपांतर गुप्त बैठकांमध्ये होऊ लागलं. अशीच एक गुप्त बैठक बुधवारी अजित पवारांच्या शासकीय निवासस्थानी पार पडली. मात्र त्यानंतर तटकरेंनी दिलेली प्रतिक्रिया काय होती तुम्हीच ऐका.
Navab Maliq सुद्धा आले होते, काय त्यांच्याशी काय नेमकं बोलणं झालंय?
ते आले होते त्यांच्या काही मतदारसंघातील कामाच्या निमित्ताने त्यांची त्यांच्याजवळ भेट झाली. मी त्यावेळेला मुंबई प्रदेशचे अन्य पदाधिकारी उपस्थित होतो, त्यांच्याजवळ त्या ठिकाणी चर्चा करतो.
मलिकांच्या मुद्द्यावरून महायुती सरकारवर प्रचंड टीका केल्यानंतर आता मलिकांना पुन्हा महाविकास आघाडीत स्थान मिळणंही दिवसेंदिवस कठीण होत चाललंय. त्यामुळे मलिकांवर थेट टीका न करता पटेलांच्या मुद्द्यावरून सरकारवर टीका करण्याचं सत्र मविआनं सुरू ठेवलंय.
Navab Maliq तर जागा विकणी आणि घेण्यामध्ये होते, पण भाज आत्ता भाजपच्या मांडीला मांडी लावून बसलेले प्रफुल्ल पटेल यांच्या मिसेस बरोबर तर ऑलरेडी त्यांची पार्टनरशिप आहे, जागा त्यांची आहे आणि पार्टनरशिप करणारा आतंकवाद्याबरोबर तो तर अजून मोठ्या प्रमाणात गुन्हेगार आहे, पण त्यांच्यावरचा आक्षेप नाही. Navab Maliq मुस्लिम आहे म्हणून करतात काय, हाही प्रश्न आम्ही विचारलेला होता.
मलिकांसोबत अजित पवारांच्या भेटीगाठी सुरू झाल्यामुळं फडणवीसांच्या पत्राला केराची टोपली दाखवली जाते की काय अशा चर्चा आता सुरू झाल्या. त्यामुळं पुन्हा एकदा या पत्राची आठवण भाजपकडून करून दिली जातीये.
भारतीय जनता पक्षाची भूमिका अतिशय स्पष्ट करून टाकलेली आहे आणि त्यांनी हेही त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे की त्या या एका विषयासंदर्भात आम्ही तडजोड करणार नाही. म्हणून एकदा ती भूमिका स्पष्ट झाल्यानंतर त्या नवाब मलिकचं काय करायचं आता अजितदादांनी बघून घ्यावं, पण सरकारमध्ये त्यांचा कुठलाही स्थान नसेल ही स्पष्ट भूमिका आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मांडलेली आहे.
आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवाब मलिकांची उपयुक्तता एका बाजूला आणि त्यांच्यावर असणारे आरोप दुसऱ्या बाजूला अशा पेचात सापडल्यामुळं सध्या तरी ताकही फुंकून पिण्याची भूमिका भाजपातले ज्येष्ठ नेते घेत असल्याचं दिसतंय.
एखाद्या आमदारांनी कोणाशी भेटावं, आमदार म्हणून ते मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला भेटू शकतात आपलं कामं घेऊन त्यांच्या मतदारसंघाचे. आता Navab Maliq अजित पवारला भेटले, त्यांच्या मतदारसंघात काही चार कामं असतील ना, याचा अर्थ असा होत नाही काही राजकीय विषय आहे, एखाद्या विकासाच्या विषयाला भेटले असतील.
एकेकाळी मलिकांना भेटण्यासाठी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या रांगा लागत होत्या. आता मलिकांपासून सगळेच अंतर ठेवून राहणं पसंत करत असल्याचं चित्र आहे. आणि हे सगळं घडण्यामागं जितका दाऊदचा, वादग्रस्त जमिनीचा किंवा दाखल झालेल्या गुन्ह्याचा संबंध आहे त्यापेक्षाही कदाचित अधिक प्रभाव आहे एका पत्राचा. एक चिठ्ठी की किंमत तुम क्या जानो असं Navab Maliq जवळच्यांना सांगत असतील तर त्यात नवल नाही, नाही का? नागपूरहून जितेंद्र शिंगाडे आणि मुंबईहून ओम देशमुखसह अमोल जोशी, pudhari news.